उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचाराचा जोर वाढवण्यासाठी योग्य ते नियोजन करावं असं आवाहन महाविकास आघाडीच्या बैठकीत करण्यात आलं आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार म्हणून काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर पंधरा दिवसांनी तुळजापूर बेस पूर्व मंगळवारपेठ येथील महेश कोठे यांच्या शहर उत्तर विधानसभा संपर्क कार्यालयात माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी महाविकास आघाडीतील नेत्यांनी येणाऱ्या काळात मतदारसंघात महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रचार रॅली, सभा व्हाव्यात अशी सूचना केली.
तुम्ही कुठलाही शब्द काढायचे नाही. लोकसभेला फक्त प्रणिती शिंदेचा आपण हात घ्यायचा. हा आमची तुतारी आहे हे मी जाहीरपणे सगळ्यांना सांगितलंय की तुतारी घेऊन हे आम्हाला पुढच्या गोष्ट आजची नाही आहे, आज स्थिती अशी नाही आहे. मात्र एक आहे की माझी विनंती राहणार आहे की कंट्रोल रूम कुठेतरी पाहिजे आणि कुठेतरी तिथं आलं पाहिजे आणि ते सांगितलं पाहिजे की आज संध्याकाळची सभा भट्टी वस्तीमध्ये होणार आहे, त्या सभेला आपल्या तिन्ही पक्षाच्या लोकांना सांगितलं पाहिजे तुम्ही इथं हजर राहा आणि त्या कंट्रोलमध्ये माहिती घेतली पाहिजे गेलं की नाही, सकाळी त्याची माहिती घ्यायची, का तो गेला नाही, काय प्रॉब्लेम आहे तुमचा, हे विचारा तुम्ही त्यांना, मग मग ते घाबरायला लागतं. आपण असं बघतो त्यांना काम करा म्हणजे कुठे काम करणार नाही.
हे सगळं नियोजन ह्यांच्या दौऱ्यामध्ये झालं पाहिजे. हे सगळं आता सुरू झालं पाहिजे. ह्यांना मतदार याद्या पोचल्या पाहिजेत. एक पहिला सिंगल एक एक बूथची पोचली की ते दौऱ्यामध्ये देतील पण, आणि ते तिथले लोक बी आमच्या कामाला लागतील आणि ह्यांचं पण पूर्ण होईल सगळं. त्याच्यामुळं आपल्याकडे एक व्यवस्थित यंत्रणा.
याप्रसंगी माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार प्रकाश अलगुलवार, सेनेचे माजी आमदार उत्तम प्रकाश खंदारे, माजी आमदार दिलीप माने, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते पुरुषोत्तम बर्डे, राष्ट्रवादीचे माजी महापौर मनोहर सपाटे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, सेनेचे गणेश वानकर, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुधीर खरडमल, माजी महापौर ॲडव्होकेट इवेन बेरिया, शिवसेनेचे विष्णू कारमपुरी, अस्मिता गायकवाड, अशोक निंबर्गी, शरद कोळी, अजय दासरी, अमर पाटील, संभाजी शिंदे, काँग्रेसचे सुरेश हसापुरे, सुशील बंदपट्टे, अक्षय वाकसे आदींसह महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या नियोजनाची बैठक आयोजित करण्यात आली होती. यापुढील काळात महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीची प्रचार यंत्रणा राबवण्यात येणार असल्याची माहिती माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी महापौर महेश कोठे यांनी दिली.
निर्णय सगळ्यांनी एकत्रित काम करायचा हा निर्णय झाला आणि एक ज्या तऱ्हेनं आम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतो तसं हे तिघांचे मिळून एक एकत्रित काम करायचं. मग कधी पदयात्रा असेल, कधी बैठका असतील, जाहीर सभा असतील, अशा प्रकारे निर्णय झालेला आहे.
आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्या समवेत तिन्ही पक्षाची बैठक झाली.
आणि कॉ काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, या तिन्ही पक्षाच्या लोकांनी एकत्रित बसून सगळ्या नियोजन करायचं ठरलेलं आहे.
मदत तुम्हाला मी देतो तुम्हाला.
मग कुठं सभा घ्यायची, कधी पदयात्रा घ्यायची, कुठं मोठ्या कॉर्नर मीटिंग किंवा मोठ्या सभा घ्यायच्या, ह्या सगळ्याचं नियोजन एक दोन दिवसामध्ये करण्याचं ठरलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक विधानसभा वाईज एक कमिटी नेमायची ठरलेली आहे.